नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी आज बनवत आहे ड्रॅगन फ्रूट केक. अगदी मऊ लुसलुसीत, त्याशिवाय अगदी टेस्टलासुद्धा वेगळा असा लागणारा हा केक आहे. अगदी कमी साहित्यात आणि आपल्याकडे घरी अवेलेबल असतील अशा या साहित्यात आपण हा केक बनवणार आहोत. चला तर मग सविस्तर रेसिपी आज बघूयात. मी येथे एक ड्रॅगन फ्रूट घेतलेला आहे. ड्रॅगन फ्रूट कट करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याचे साल काढून घेते आणि याचे छोटे छोटे असे बारीक काप करून घेणार आहे व हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चालू बंद या स्टेपमध्ये त्याचा पल्प करून तयार करून घेणार आहे. जरी हाताने बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी एका बाउलमध्ये घेतलं आहे पाऊण वाटी साखर व अर्धी वाटी तेल. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल व साखर अगदी पांढरं शुभ्र असं मिश्रण तयार होत नाही तोपर्यंत हे आपल्याला फेटायचं आहे. याच्यामुळे आपलं केक हा अगदी स्पंजी होऊन जाणार आहे. त्यामध्ये मी घातलेला आहे एक वाटी बारीक रवा व जो आपण ड्रॅगन फ्रूटचा जो पल्प बनवला होता तो आपण याच्यामध्ये घालायचा आहे. हा मिक्सरला लावल्यानंतर थोडा स्टिकी होऊन जातो, त्यामुळे मिक्स करत असताना आपल्याला थोडं अवघड जातं. आता यामध्ये आपण घालूया पाऊण वाटी गव्हाचं पीठ. आपण मैदा न वापरता इथे गव्हाचं पीठ वापरणार आहे. आता इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, त्यामधला अर्ध दूध याच्यामध्ये घातलेलं आहे. आपल्याला जेवढं दूध लागेल तेवढं आपण थोडं थोडं करून घालणार आहोत. एकदम जर दूध घातलं तर मिश्रण पातळ होईल व आपला केक म्हणावा तसा चांगला असा स्पंजी होणार नाही. यासाठी थोडं थोडं करून आपल्याला दूध याच्यामध्ये घालायचं आहे. ड्रॅगन फ्रूट बाजारामध्ये दोन प्रकारचे भेटतात. एकाचा कलर पिंक असतो तर एका व्हाईट असतो. मला जे ड्रॅगन फ्रूट मिळालं ते व्हाईट कलरचं होतं, त्यामुळे या मिश्रणाला कलर येत नाही आहे. जर पिंक कलरचं भेटलं तर मिश्रण अगदी छान असं पिंकिश होतं आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसतं, पण टेस्टमध्ये मात्र दोन्हीसुद्धा सेमच लागतात. आता मी याच्यामध्ये पुन्हा थोडं दूध घेतलेलं आहे. जवळपास या सर्व मिश्रणामध्ये मला एक वाटी दूध लागलेलं आहे. आता मी इथे थोडं दूध घालून मिश्रण फेटून घेतलं तर थोडंसं अगदी 1-2 चमचे दूध मी शिल्लक ठेवलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये काय टाकणार आहे तर ही तुटी फुटी. तर ही तुटी फुटी जर जेव्हा आपण मिक्सरमध्ये टाकू ती एकतर खाली तळाला जाऊन बसते किंवा एकमेकाला चिकटली जाते. ही चिकटू नये यासाठी आपण काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुटी फुटीला सर्व बाजूनी हे पीठ लागेल आणि तुटी फुटी केकमध्ये सर्वत्र अशा मिक्स होतील. आता थोडीशी तुटी आपण याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया व थोडी शिल्लक ठेवली ते आपण डेकोरेशनसाठी वापरूयात. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. ह्या मिश्रणाला आपण एक 10 ते 15 मिनटं असंच बंद करून ठेवून देऊया. तोपर्यंत इथे मी एक केकचा टीन घेतलेला आहे, त्याला एक छान असा बटर पेपर लावून घेतलेला आहे. आता गॅस चालू करून गॅसवर मी मोठी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये बारीक मीठ टाकून एक त्याच्यावर जाळी ठेवलेली आहे. जवळपास 1 इंच वरती मिठाच्या वरती 1 इंच जाळी राहील असं ही जाळी ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी घातलेलं आहे अर्धा चमचा बेकिंग पावडर व पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. आणि हे दोन्ही ॲक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण मगाशी शिल्लक ठेवलेलं 2 चमचे दूध आहे ते दूध याच्यामध्ये घालून आपल्याला हे ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे व हे सर्व मिश्रण पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण टीनमध्ये ओतून घेऊयात. हे मिश्रण सर्व टीनमध्ये ओतून घेतल्यानंतर आपल्याला हा टीन टॅप करायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे काय एअर बबल पकडलेले असतील ते निघून जातील. याच्यावर आता आपण डेकोरेशनसाठी जी मगाशी शिल्लक ठेवलेली तुटी फुटी आहे ती टाकून घेणार आहे. त्याशिवाय मी याच्यावरती अजून मगजबी घालणार आहे. याच्यामुळे सुद्धा केकला छान टेस्ट येते. जेव्हा आपण केक खातो तेव्हा ही मगजबी दाताखाली येते तेव्हा अगदी सुंदर असा केक लागतो. आपलं कढई फ्री हीट झालेली आहे. आपण आता हे टीन कढईमध्ये ठेवणार आहे आणि मग त्याच्यावर झाकण ठेवून जवळपास 45 मिनटे हा आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. 45 मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकताय मी चेक करते आहे, आपल्या ह्या टूथपिकला केक अजिबात चिकटत नाही. तर आपला हा केक आता रेडी झालेला आहे. जर तुमचा केक शिजायला थोडा कच्चा असेल, टूथपिकला चिकटत असेल तर काय करा, तुम्ही अजून एक 5 ते 10 मिनटं पुन्हा याच्यावर झाकण ठेवून हा बेक करू शकता. आणि गार झाल्यानंतर आपण हा केक डिमोल्ड करणार आहे. अशा प्रकारे आपला टुटी फुटीचा केक तयार आहे. बाहेरचा केक खाण्यापेक्षा घरचा केक हेल्दी, त्याशिवाय ड्रॅगन फ्रूट पण आहे, त्याशिवाय मैदा न वापरता आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. अशा प्रकारचा हा हेल्दी केक एक वेळ नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.